मुजावर, ज्यांची नावं मी घेतली ते सगळे देव आणि ज्यांची नावं मी नाही घेतली तुम्ही सगळे महादेव. साष्टांग नमस्कार. चांगलं आहे ना? ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय करणार असं विवेकानंद म्हणतात. त्यामुळे ही देव महादेवाची संकल्पना, बाकी काही नाही. जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो आणि तुमच्या लाडक्या बहिणींनो, पुरं हसायला लागलं. खूप चांगल्या पद्धतीनं पतपेढीनं हा कार्यक्रम अरेंज केला आहे. आणि आबांना विचारलं, आबा वेळ आहे का? ते म्हणले आहे वेळ, थांबतोय. आता सतत दौरे चालू आहेत त्यांचे. पण आता मी जे ऐकलं, दुबईला वगैरे ट्रिप घेऊन जात आहेत, परदेशात ट्रिप घेऊन जात आहेत आणि कमी खर्चामध्ये ही पतपेढी. तर मी म्हटलं आपल्या प्रमुख पाहुण्यांना पण सभासद करून घ्या की, <laughs> म्हणजे आम्हाला पण परदेश दौरे करता येईल. आबा सगळ्यांना काशीला घेऊन जात आहेत, आता काशीला जायचं आमचं वय नाही ना. <laughs> आहे का? एक जोक करतो, पण खूप चांगलं काम आहे.
दगडातला देव पाहायला भेटत नाही, माणसातली आई.
व्हेरी गुड. हा, yes yes yes, very good. पतपेढी खूप मोठं काम करते, अठ्ठ्याहत्तर वर्षापासून चालू आहे विशाल वटवृक्ष. शेवटी रुपयाचं नियोजन जर व्यवस्थित झालं तर आपलं आयुष्य समृद्ध होऊ शकतं. आणि न बाप बडा न भैया the whole thing is that न मैया सबसे बडा. त्यामुळे नियोजन व्यवस्थित करतील. साडेआठ टक्के डिव्हिडंड मी म्हणणार घ्या ना माझ्याकडून, उद्या एक लाख रुपये डिपॉझिट करतो लगेच. <laughs> तर विद्यार्थी मित्रांना मी आता एवढंच सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, भरपूर करा, कमी केला तरी चालेल, मार्क भरपूर मिळवा, कमी मिळाले तरी चालतील, पण आपली तब्येत मस्त करा, एवढं तुम्हाला नक्की सांगेन. अमेरिकेतून एम एस करून आलेल्या पोराला मुंबईची लोकल पकडता येत नसेल तर युसलेस एज्युकेशन. चालेल, आपली पोरं कच्चाखच घुसली आणि थांबले, गॉन, अरे गॉन, गेली गाडी. अब्राहम लिंकन मुलाच्या मुख्याध्यापकाला लिहिलेल्या पत्रात, मला तुम्ही वीस मिनिटं दिली आहे ना, टाईम लावतो बरोबर बरोबर, साडे अकरा वाजतात. सर म्हटले की तुम्ही जास्त वेळ बोलायचं, वीस मिनिटं घ्या. म्हणलं ठीक आहे आबा, चालेल ना. अब्राहम लिंकन मुलाच्या मुख्याध्यापकाला लिहिलेल्या पत्रात म्हटले होते, माझ्या मुलाला जगात कसं जगायचं आणि विषम परिस्थितीत कसं वागायचं हे शिकवा. त्यामुळे जगात जगायचं असेल, विषम परिस्थितीत वागायचं असेल तर आपलं पोरगा मल्टी स्किल व्हायला पाहिजे का नाही?
त्यामुळं पोरांना सारखं अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर म्हणून पुस्तकातला किडा करू नका. किंवा बस घरात बाहेर जाऊ नको, ती बेकार पोरं आहेत, अजिबात जाऊ नको, बेकार लोक आहेत, त्याला घर कोंबडा बनवू नका. आपल्या पोरांना चौकात जाऊ द्या, टवाळक्या करू द्या, गणपती मंडळामध्ये जाऊ द्या, ढोल पथकामध्ये जाऊ द्या, नाटकं करू द्या, डांगडिंग करू द्या. आपल्या पोरांना लांबून लक्ष ठेवा ना, कोण आहे बॉस त्याच्याबरोबर, काय काय चाललंय याचं नाटक. तुमच्या पोराला शिट्टी मारता आली पाहिजे. हे हळू मारली का बाबा? <laughs> लक्षात ठेवा, जी पोरं चौकात लहानाची मोठी होतात ती पोरं आयुष्यात कितीही मोठं दुःख येऊ द्या, कितीही मोठं आभाळ कोसळू द्या, कधीच आत्महत्या करत नाहीत. बाबा बरोबर आहे का? चौक ही एक फार मोठी युनिव्हर्सिटी, एवढं लक्षात ठेवा. हे सगळे तयार झालेत नाही, इथले सगळे बसलेत नाही, चौकातली पोरं आहेत सगळी. काय म्हणणं आहे? हा? त्यामुळं आपल्या पोरांना चौकात जाऊ द्या, जगात जगायचं शिकू द्या. पोरांना रोज व्यायाम करायला पाठवा, तुम्ही पण व्यायाम करा. अमेरिके अमेरिकेमध्ये विवेकानंद दोन लाख लोकांसमोर म्हटले होते, be a strong and healthy my friends, every day go on ground, play football or do yogas. When you become a strong and healthy person, you will understand Bhagavad Gita very well, because strength is life, weakness is death. माझ्या प्रिय मित्रांनो, बघा चौकातला पोरगा जुगाड केला का नाही? कॉलर माईक. माझ्या प्रिय मित्रांनो, रोज मैदानावर जा, खेळ खेळा, वासरासारखं उंदरडा, व्यायाम करा, योगासन करा, प्राणायाम करा. जेव्हा तुम्ही सबल आणि सशक्त व्हाल तेव्हा तुम्हाला भगवद्गीता चांगली कळेल. मग भगवद्गीता, धम्मपद, कुराण, बायबल, गुरुग्रंथ साहिबा सगळं जीवन जगण्याची कला आहे. आपल्या पोरांना जीवन जगायचं शिकवायचं असेल तर चौकात जाऊ द्या, व्यायाम करू द्या, शरीर धष्टपुष्ट करू द्या. माझ्या भारतातील तरुणांना लोखंडी स्नायू आणि पोलादी मज्जातंतूंची गरज आहे असं स्वामी विवेकानंद म्हणायचे. तासन तास मंदिरात घंटा वाजवत बसणाऱ्या मुलांची मला भीती वाटते, त्यापेक्षा मैदानावर जाऊन फुटबॉल खेळून आपली शरीरयष्टी कमवणारा ईश्वराच्या निकट पोचू शकतो. रोज व्यायाम करा बाबांनो, शरीर धष्टपुष्ट करा. आंबेडकरांचे एक वाक्य आबा, आई दे ग जोगवा दे म्हणून काही मिळत नसतं, <clears throat> तुम्हाला स्वतःच तुमच्या पायावर उभं राहायला लागेल. लक्षात ठेवा, या जगात सिंहाचा कोण बळी देत नाही, बळी बकरीचाच दिला जातो. त्यामुळं पोरांना सिंहासारखं जगायचं असेल तर त्याची शारीरिक वाढ होऊ द्या, शरीर सबल होऊ द्या, मन सबल होऊ द्या. शरीर आणि मन ज्याचं सबल आहे तो या विश्वामध्ये काहीही काम करू शकतो, एवढं लक्षात ठेवा.
रोज व्यायाम कराल पोरांनो? हॅलो, करताल का व्यायाम? करताल का? चला सगळेजण एक काम करा, असं करा, केलं असं सगळ्यांनी व्यायाम करायचा. या जगातलं सगळ्यात मोठं सुख कुठलं आहे? निरोगी काया. कुठलं आहे? चला सगळ्यांनी असं केलं, असं करा, रोज व्यायाम करणार. संकट आयुष्यात येतील, संकटाला तोंड देण्यासाठी अमेरिकेमध्ये एम एस झालेले गोल्ड मेडलिस्ट आहेत ना, थोडं काय आलं तर सुसाईड करतायत. पुणे शहरामध्ये एका वर्षात पाचशे पंच्याण्णव लोकांनी आत्महत्या केल्यात भावांनो. त्यामुळं शरीर मस्त आणि मन मस्त. घोड्याला पाय किती असतात? विद्यार्थ्यांना घोड्याला पाय किती असतात? डोळे. पहिला घोडा रेसचा घोडा, त्याला टाच मारली की फायर अँड फायर. दुसरा घोडा टांग्याचा घोडा. तेव्हा आपल्या वेळेला टांगे होते, टांग्यामधून प्रवास चालू होता. मी रास्तेवाड्यामध्ये होतो. तर घोड्यामध्ये थांबलं, टांगेवाला लगबगीनं उतरला, घोड्यासमोर गेला आणि अंगविक्षेप करायला, ढाकचिक ढकाक ढाकचिक ढकाक असं असं करायला लागला, रुमाल विमाल हलवायला लागला. म्हणलं काय भानगड आहे. घोडं पुढं जायला लागला, टांगेवाला लगबगीनं बसला. पुढच्या चौकात परत घोडं थांबला बा, तो उतरला, परत त्यांनी अंगविक्षेप केला, रुमाल विमाल शिट्ट्या बिट्ट्या मारल्या, परत घोडं चालायला लागलं. दोन तीन चौकामध्ये असा प्रकार घडला. म्हणलं बाबा प्रत्येक चौकात आहे ना, म्हणलं घोडं थांबतं, तो शिट्ट्या मारतो, अंगविक्षेप करतो, रुमाल हलवतो आणि मग हे पुढे जातं, काय भानगड आहे? म्हणले साहेब हे वरातीचं घोडं, याला मी टांग्याला झोपलेलो आहे. त्यामुळे तुम्हाला रेसचा घोडा व्हायचा का वरातीचं घोडा व्हायचं? हॅलो, मग आपलं मन मजबूत करायला पाहिजे. रोज कमीत कमी दहा मिनिटं मेडिटेशन करायचं. ज्यांचं वय अठराच्या आतमध्ये आहे, नऊच्या पुढे आहे, अशांनी आनापान ध्यान सती विपश्यना ध्यान केंद्र स्वारगेट या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या रविवारी यायचं. मोफत शिबिर आहे. आबांनी चांगला सपोर्ट केला केंद्रासाठी, रत्नाकर गायकवाड साहेबांचा प्रोजेक्ट होता आणि मोफत असतं. रोज ते ध्यान शिकायचं दर महिन्याच्या पहिल्या रविवारी ते ध्यान करायचं. स्मरणशक्ती वाढेल, बुद्धिमत्ता वाढेल, एकाग्रता वाढेल, भय कमी होईल, चंचलता दूर होईल, ग्रास्पिंग पॉवर वाढेल. आणि मग बघा जीवनामध्ये एक चांगली ज्योत तुम्हाला दिसेल की त्याच्या दिश-, दिशेनं तुम्ही पुढे पुढे जा. संकट येतील, संकटाला घाबरायचं नाही. विवेकानंदांच्या मागं वाराणसीमध्ये माकडं लागली, विवेकानंद घाबरून पळायला लागले. <clears throat> थोडा आवाज वाढवा.
विवेकानंदांच्या श्वासाची गती वाढली, हृदयाचे ठोके वाढले. एका माकडानं जंप मारून त्यांचं भगवं वस्त्र पकडलं, वढलं असं जोराने. त्या क्षणी एक आदिवासी माणूस जोरात ओरडला, रे पळतो काय लढना मर्दासारखं, ए पळतो काय लढना मर्दासारखं. या वाक्याने त्यांच्या मनाची उभारी वाढली. ते माकडांच्या दिशेने सरकले, दगड उचलला, माकडं लांब पळून गेली. विवेकानंदांनी सांगितलं, त्या आदिवासी माणसानं मला आयुष्यात जगण्याचा मंत्र दिला. संकट मागं लागली, संकटाला घाबरून पळायला लागला तर संकट जास्त वेगाने मागं लागतील, पण संकटांना जर तोंड दिलं तर संकट दूर पळून जातील. डचकायचं नाही अजिबात. मी राजगुरुनगरचा आहे, लहान असताना गावाकडे होतो. आजोबा मला म्हणायचा, रे डचकायचं नाही दत्त्या, अजिबात, पाटलाचा पोरगा येतो, डचकायचं नाही. हा मंत्र दिला आजोबांनी मला. ते बैलांना वैरण वगैरे टाकताना घाबरायचो मी. मग मी पुण्यात आलो, एबीपी माझावर कोट घालून बोलायला लागलो, झी चोवीस तासावर बोलायला लागलो, साम मराठीवर बोलायला लागलो. तो मंत्र मी पुणेरी भाषेत बसवला, नो डचकेश. तो मंत्र आज विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला देऊन चाललाय, नो डचकेश, डचकायचं नाही अजिबात. आपला ध्येय फोकस नीट ठेवा. जब तक सफल ना हो चैन की नींद त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की, देखो ये आमदार होने वाले, कोशिश चालू है उनकी. अहो ते आमदार आमदार ते ऐकून मला एक गोष्ट आठवली, सांगू का? तुम्ही त्यात बसत नाही पण तरी सांगतो. तुमचा मुलगा पुढे कोण होणार, एक मानसशास्त्रज्ञ म्हणला मी सांगू शकतो. तर त्याने एका खोलीमध्ये एक टेबल ठेवला, एका बाजूला नोटांचं बंडल ठेवलं, मध्ये गीता धर्मग्रंथ ठेवला आणि एका बाजूला क्वार्टर ठेवली. ते म्हणले तुमचा पोरगा आतमध्ये आला, त्याने बंडल उचलला तर तो उद्योगपती किंवा जुगारी ऑप्शन ठेवला त्यांनी, दोन्हीपैकी एक होईल. आल्या आल्या ग्रंथ उचलला तर आध्यात्मिक होईल आणि क्वार्टरला हात लावला तर बेवडा होईल. तर आबा एक पोरगा आलं, त्याने नोटांचं बंडल उचललं उजव्या खिशात, ग्रंथ इथं आणि क्वार्टर मागा टाकले आणि बाहेर आला. म्हणले हा पुढे कोण होणार? ते म्हणले राजकारणी माणूस होणार. पूर्वीचे नेते म्हणायचे करेंगे या मरेंगे, देश के लिए मरेंगे. आत्ताचे काही नेते म्हणतोय आम्ही, इतना म्हणताय जितना मिलेगा उतना खिसे में भरेंगे. तर मी आबांना आमदार करा का म्हटलं की तो नेता चारित्र्याने शुद्ध आहे, कुठेही ब्लॅक स्पॉट नाही. आणि मी जाहीरपणे सांगतो, सकाळ, लोकमत, पुण्यनगरी, पुढारी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये दहा वर्षापासून कॉलम लिहितोय. बोलताना मी जबाबदारीने बोलतोय, कॅमेऱ्यासमोर बोलतोय. राऊत नाही का म्हणता, कॅमेरा ऑन कॅमेरा बोलतोय. Is it right friends? मित्रांनो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान. आपला हौसला मजबूत करा. पालकांना एक सांगतो की दहावी बारावीची मुलं आहेत ना, करिअर निवडताना जरा जागरूक राहा. पोरांची D M I T test करा, ॲप्टिट्यूड टेस्ट करा, पोरांना काय आवडतं ते बघा. चार मुद्दे नीट लक्षात घ्या. एक, तुमच्या मुलाला काय आवडतं, शंभर पैकी मार्क ठेवायचे त्याला, फुलस्केप पेपरवर टाकायचं, मुलाला काय आवडतं. समजा माझं करिअर निवडतोय मी, मला भाषण आवडतं, मग शंभर पैकी मी ऐंशी मार्क देईल. आवडतं ते करता येतं का? यस, करता येतं. मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू आहे का? यस. मित्रांनो, भाषणाच्या जीवावर मेरे प्यारे भाई और बहनो, जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींना, अख्खा महाराष्ट्र देश हलवत आहे. आणि ते करत असताना त्यातून पैसा मिळू शकतो का, असे चार पॉईंटवर काम करायचं. मुलाला काय आवडतं? नंबर वन, शंभर पैकी मार्क मी ऐंशी देईल, भाषण. जे आवडतं ते करता येतं का? यस, करता येतं, शंभर पैकी ऐंशी. मार्केटमध्ये व्हॅल्यू का? जबरदस्त. ॲमेझॉनमध्ये पर डे सेशन घेतलं ना, वन डेचं चाळीस हजार रुपये मिळतात मला, वन डेचं सेशन. माइंड पॉवरचे सेशन घेतो मी, स्ट्रेस मॅनेजमेंटचे सेशन. आणि मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे का? हो, व्हॅल्यू आहे ना. ते माझं करिअर. तसं तुमच्या पोराचं करिअर या चार पॉईंटवर निवडा. D M I T, aptitude सगळ्या टेस्ट करा आणि मग पोराचं करिअर निवडा. अर्जुनाला ध्यान करायला सांगणे, लता मंगेशकरला बरखासारखं नाचायला सांगणे, बरखाला लता दिदीसारखं गावयास सांगणे, बुद्धांना युद्ध कर म्हणणे आणि महात्मा गांधींना तलवार घे म्हणणं मॅनेजमेंट फेल्युअर आहे. Is it right friends? विचार करा, म्हणजे तलवार घेतानाचं चित्र पण महात्मा गांधींचं कसं दिसलो, बरोबर आहे का नाही? त्यामुळे आता काय करतो आपण पालक, जाणार इंजिनिअरिंगला, झाला इंजिनिअरिंगला, ते पोरगा म्हणतं पप्पा कळत नाही रे मला, ती बाई काय शिकवती कळतच नाही, दोन क्लास लावणार आणि त्याला रट्टा मारून इंजिनियर बनवतात. युसलेस जीवन होतं, लाईफ युसलेस. तो आठ तास भरतो, घरी येतो आणि असा जीवन जगतो. आवडत्या क्षेत्रात प्रोत्साहन द्या, एवढं तरी घ्या. बाबा सचिन तेंडुलकरचं वाचलं, बारावीमध्ये नापास झाला होता. आवडत्या क्षेत्रात आईवडिलांनी प्रोत्साहन दिलं, क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकर उदयास आला. आपल्या पोरांना काय आवडतं बघा आणि त्याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहन द्या. मोगऱ्याला गुलाब व्हायला लावू नका. मोगरा मोगरा आहे, गुलाब गुलाब आहे. तो मोगरा पण राहत नाही, गुलाब पण राहत नाही आणि डिप्रेशन मध्ये जातो.
Give me some sunshine to give me some rain. बरोबर आहे का पोरांनो? त्यामुळं करिअरबाबत जागरूक राहा. विद्यार्थी मित्रांनो, भरपूर अभ्यास करा, स्वप्न ठेवा, स्वप्न काहीतरी, त्या स्वप्नाचा पाठपुरावा करा. अभ्यास केल्यानं कोण मेला असं कधीच झालं नाही. अभ्यासा प्रकट व्हावे नाही तर झाकून असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे. असाध्य ते साध्य करीसी सायस करोनी अभ्यास तुका म्हणे. विवेकानंद म्हणायचे, वेद हे आमच्या जीवाग्रावर खेळले पाहिजे. आमच्या आई वडिलांचा अट्टाहास होता, विद्या ही पुस्तकात नाही तर मस्तकात असावी लागते. आमच्या आई बापांना आम्हाला शिकवलं होतं. लोकमान्य टिळक म्हणले, पुस्तकांचा सहवास मला स्वर्गापेक्षा अधिक प्रिय आहे. आंबेडकर साहेब म्हणले, माझ्या घरावर जप्ती आली, घरातलं सामान बँकेची लोक घेऊन जाऊ लागली तरी मी अडवणार नाही, पण शेल्फमधील पुस्तकाला कोण हात लावून त्याचा हातच तोडून टाका. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. त्यामुळं स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वान वा, विद्वान वा, वाचन करा, अभ्यास करा मित्रांनो. काही निवृत्त लोकांचा पण सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. राग नका मानू, पण पु ल देशपांडेंचं वाक्य आहे, निवृत्त माणूस हा फ्यूज उडलेल्या बल्बसारखा असतो. त्यामुळे आपला जो बिलीफ आहे ना, मी मुख्याध्यापक होतो, मी डायरेक्टर होतो, साईडला ठेवा. सोसायटीच्या पोरांना काही सांगायला जाऊ नका, ते म्हणतील ए गप नको मला सांगू. पूर्वी पगार चालू असताना आबा खर्चावर मर्यादा नसते, आता मर्यादा आहे. पेन्शन किती आहे माहीत नाही, काही लोकांना पेन्शन पण नसेल बुवा, काय सांगता येत नाही. त्यामुळं खर्च मर्यादित ठेवा, घरामध्ये ॲडजस्टमेंट करून घ्या. तुम्हाला आता पहिल्यासारखे आंघोळीला पाणी गरम मिळेल लवकर, पहिलं ताट मिळेल असं काही सांगता येत नाही. हे ईश्वरा, या जगात मी जे बदलू शकतो ते बदलण्याची ताकद दे, जे बदलू शकत नाही त्याच्यावर ॲडजस्ट करण्याची कुवत दे, आणि मी काय बदलू शकतो आणि काय बदलू शकत नाही हे समजण्याचं शहाणपण देवा मला दे, तेवढं शहाणपण राहू द्या. पोरांना काही सांगायला जाऊ नका, तू हे कर तू ते कर, मी डायरेक्टर होतो तू मला शिकवतो का, माझं तू तुझ्या भाषेत किती पावसाळ्यात तुम्ही आहे ना. ओशोचं एक वाक्य आहे हवा, ओशो म्हणले पोरांना तुम्ही आनंदाचे मार्ग सांगा, पोरांना स्वातंत्र्य द्या, पोरांना पैसा द्या, प्रॉपर्टी द्या, पण आपले विचार पोरांना देऊ नका. कारण तुम्ही स्विफ्ट डिझायरचा विचार करताना पोरगं मर्सिडीजचा विचार करणार आहे. तुम्ही वीस हजाराचा मोबाईलचा विचार करता, तो दीड लाखाचा मोबाईल घेणारा पोरगा आहे. त्यामुळे आपले विचार पोरांवर लादू नका. निवृत्त ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी <clears throat> आपल्या मुलांची नावं विचार करून ठेवली होती. विठ्ठलपंत कुलकर्णी, निवृत्ती निवृत्त व्हा, ज्ञानदेव ज्ञान मिळवा, अध्यात्माचं ज्ञान मिळवा. आता वानप्रस्थ सोपान पायऱ्या चढा अध्यात्माच्या आणि मुक्ता मुक्त व्हा. आध्यात्मिक क्षेत्रात प्रवास करा. तुमच्याकडे जे स्किल आहे ते समाजासाठी वापरा. घरामध्ये बसून राहू नका. काही ना काही योगदान आहे समाजाचं, ते द्या. सामाजिक कामं करा, आध्यात्मिक क्षेत्रात प्रवेश करा. आपल्याकडे जे स्किल आहे त्याच्यावर पैसा पण कमवा, कारण हा पैसा शेवटपर्यंत पुरेल याची गॅरंटी नाही. शेवटी सगळ्यांचं कौतुक या ठिकाणी पतपेढी करते. कौतुक करण्यासाठी फार मोठं मन असायला लागतं, ते या ठिकाणी आहे. अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, ओ गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त हे लढ म्हणण्याचं काम ही लोक दरवर्षी करतायत. आणि बिन बिनविरोध बॉडी येते म्हणजे काहीतरी आहे हो. बिनविरोध येते म्हणजे काहीतरी आहे, कुछ तो कमाल की बात कर रहे. पण हेच काम राहू द्या, कामाची प्रोग्रेस करा, नाही तर आपण येतो बिंदास येतो म्हणून त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण टांगा कधीही पलटी होऊ शकतो. कुणाच्याही पायातील खडाव तुटल्याशिवाय राहत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळं एव्हरेस्टवर चढणं सोपं आहे, तिथं बॅलन्स साधणं अवघड असतं. कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर टाकलेली आहे किंवा आता पडणार आहे, ही कौतुकाची थाप तुम्हाला फार मोटिवेशन देईल. परळ भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार झाला होता, दहावीच्या परीक्षेत पहिले आले होते. तर बाबासाहेबांनी वाक्य लिहिलं की परळमध्ये केळुसकर गुरुजींनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली म्हणून मी भारताचं संविधान लिहू शकलो. मित्रांनो, तुमच्या पोराच्या पाठीवर पडणारी थाप तुमच्या पोरांना I P S I S officer बनवू शकते. भारताचे भावी पद्मश्री ते होऊ शकतात. त्यामुळं ही कौतुकाची थाप ते तुमच्या पाठीवर टाकतायत, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज पुन्हा एकदा साता समुद्रापलीकडे जाऊन बंधू आणि भगिनींनो म्हणणाऱ्या विवेकानंदांची गरज आहे. Is it right? घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा पाहिजे. अन्यायाविरुद्ध लढणारे छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा एकदा पाहिजेत. Is it right? शेतकऱ्यांची मुलं शिकली पाहिजेत, डॉक्टर इंजिनियर झाली पाहिजेत म्हणून आपलं आयुष्य वेचणारे कर्मवीर भाऊराव पाटील पुन्हा पाहिजे. रमाई माता पाहिजे, जिजाऊ माता पाहिजे, सावित्री माता पाहिजे. पाहिजे का नाही? मग ही उणीव ही सगळी पोरं भरून काढतील याची मी आशा बाळगतो. आणि शेवटचा एक दोन मिनिटात प्रयोग करतो आणि थांबतो. एक एका मुली, तू मुली या इकडे, चष्म्यावाली ये, कुणी या, ये पटकन, कमान कम फास्ट. या ठिकाणी थांबतो. शेवटचा दोन मिनिटाचा एक प्रयोग करतो आणि या ठिकाणी थांबतो. तुमचं नाव काय मॅडम? एकदम फास्ट. नाव काय?
पूर्वा कांबळे.
जोरात.
पूर्वा कांबळे.
आईचं नाव?
सुनंदा कांबळे.
आजीचं नाव?
शालन कांबळे.
पणजीचं नाव?
अ, हिराबाई कांबळे.
त्याच्या आईचं नाव?
गाडी थांबली इथं, पंचवीसच्या पुढे तरी सांगितलं तिने. हा मॅडम पूर्वा, महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये अशी एक बाई झाली जिने मुलींसाठी पहिली शाळा काढली. लोकांनी तिला शेण मारलं, दगडं मारलं, पण ती थांबली नाही. आणि आज मुली शिकतायत तिच्या कृपेने. त्या बाईचं नाव काय?
सावित्रीबाई फुले.
हे बघा, हे सांगायचं होतं मला पण. तर बंधू भगिनींनो, असं काम करा ना, तुमच्या मृत्यूनंतर पण तुमचं नाव राहील. Is it right? बुद्धांना विचारलं, भगवान वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, पत्नी, मुला यातलं कोण येईल? भगवान बुद्ध म्हणाले, यातलं कोणच नाही येणार. ज्या वेळेला तुझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे त्यावेळेला फक्त तुझं पुण्यच येणार, पुण्यच येणार. तर आपल्या पोरांना मनुष्य बनवा, मनुष्य. मुल्ला नसरुद्दीन चिमन शेठच्या दुकानावर गेला. चिमन शेठ पाणी पिलाव, प्यास लगी है. चिमन शेठ म्हणाला, माझा माणूस कामाला आला नाही, पुढे जाऊन पाणी पी. दुसऱ्या दिवशी म्हणला, चिमन शेठ प्यास लगी है, पाणी पिलाव. माझा माणूस आज बाहेर गेला, पुढे जाऊन पाणी पी. मुल्ला नसरुद्दीन हसत हसत म्हणाला, दोन दिवस झालं तहान लागली म्हणून तुझ्या दुकानावर आलो. काल पाणी मागितलं, तू म्हणला माझा माणूस कामाला आला नाही, पुढे जाऊन पाणी पी. आज पाणी मागतो, तू म्हणतोय आत्ताच माझा माणूस बाहेर गेला, पुढे जाऊन पाणी पी. अरे मुल्ला नसरुद्दीन त्या चिमन शेठला म्हणाला, तू कधी माणूस होणार, तू कधी माणूस होणार, तू कधी माणूस होणार. आपल्या पोरांना माणूस घडवा, माणूस. जास्त मार्क नाही पडले तरी चालतील, पण पोरांच्या मनात माणुसकीची ज्योत लावा. पोरांच्या मनामध्ये नैतिक मूल्य रचा. कुरान के कट्टर फॉलोअर कहते कट्टर मुस्लिम बनो, गीता के फॉलोअर कहते कट्टर हिंदू बनो, बाइबल के फॉलोअर कहते कट्टर क्रिश्चियन बनो.
कार्यक्रमामध्ये फोन करतो थोड्या वेळात.
मेरी भारत माता कहती है सबसे पहले मनुष्य बनो, मनुष्य बनो, मनुष्य बनो. आपल्या पोरांना माणूस बनवा, एवढंच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आनंद दोन्ही चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं भाषण वेळेच्या पुढे गेलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या चांगल्या बोलत नाही. वीस मिनिटं संपलेलं आहे, कारण आबा आता बऱ्याच कार्यक्रमात निवेदक माईक देतात, पाच मिनिटात बोला म्हणतात, पाच मिनिटाचे माईक प्रेमी सात मिनिटं, दहा मिनिटं, मग कोणतरी पाठीमागून जॅकेट ओढतो, कोणतरी चिठ्ठी देतो, मग तो गडबडतो आणि म्हणतो आता मी माझं पाच मिनिटाचं, पंधरा मिनिटं बोललो, म्हणतो आता मी माझं पाच मिनिटाचं भाषण पुरे करतो. तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो. आणि आबाचं भाषण ऐकल्यानंतर मी पण निघतो, कारण पुढं मला एक कार्यक्रम आहे. आपण मस्त बिंदास्त चोवीस तास राहा. विपश्यना ध्यान दहा दिवसाचं सगळ्यांनी करा आणि मुलांना आनापानला बसवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.